तर गावाला भाता बिता कापून झाली आणि आता गवात करूची लगबग चालू असा. तर वाडीत बहुतेक जणांची तणस करून झाली, गवात गवात करून झाला, तणस करून झाली, तर माझीच बाकी रवली असा. तर आहे त्या दिवशी इली थंय एक ढीग होतो आणि हय एक ढीग होतो, म्हणजे भात मारलेला होता. तर आता आईने इस्कटून टाकलं ना, आता हे दोन तीन ढीग ते माका इस्कटूचे असत. तर चला आता गवात भरून घेऊया, म्हणजे गाईसाठी गवात होया. तर त्याच गवात जरा सुकवूया, कारण पावसातच आम्ही भाता कापलेला, त्याच्यामुळे गवात जरा कुजला. तर त्याच आता आपण सुकवूया आणि नंतरच त्याची तणस करूया. तर तणस करू टाईम असा, सोनाली मुंबई गेला त्याच्यामुळे सगळा आहे आणि माकाच करूच आहे आता. तर आता आपण पहिला त्या गवात त्या गवात सुकूक टाकूया आणि नंतर मग करूया तणस. सोनाली येत तेव्हा, नाही तर त्याच्या अगोदर पण. आणि एक ढीग असा तो तकडे असा. तर एवढा गावात इसकूया आणि मग जाऊया खाली. बबन परबांचं पण गवात आहे, तो थोडासा गवात घेतलेला आहे, कारण आमचा गावात कुसलेला असा आणि एवढा गावात माझ्या गायक पुराचा नाही. तर घेऊया स्टॉकमध्ये गवात व्हाया आपल्याकडे. स्टॉकमध्ये असला तर पुढेपाठी गाय घेऊची असतात तर गवात पण लागतं त्याच्यासाठी. तर आता ह्या गावात इसकूया, नंतर मग तिकडे जाऊया. तर एक ढीग होतो तो इसकटून झालो आणि ह्यो अर्धो झालो. तर ह्या वाप्यात टाकतोय, कारण ह्यो वापो पूर्ण भरलो. आता ह्या वाप्यात टाकतोय आणि नंतर मग जाऊया आपण तकडच्या कोपऱ्यात. तर चला. तर गावाला नो गावात भरूचा असा आणि गावात बांधूसाठी येली आणूक जाऊचो असं. सोबत माझ्या संजय सावंत असत, तर मी त्याका संजू बाबा म्हणते. तर संजू बाबा माझ्यासोबत असा. तर आपण जाऊया येली आणूया, कारण संध्याकाळी जरा लाटे बांधूचे आहेत. उद्याक नाही तर परवाक तणस करूची असा. तर वाडीतल्या सगळ्यांची तणस झालेली असा आणि माझीच तणस बाकी असा. त्याचं कारण सोनाली मुंबईत गेलेला आणि काल इला, तर आपल्याक आता तीच तणशीचं काम पूर्ण करूचं असं. तणशीचं काम पूर्ण झाला का मग मी खंय पण कामाक जाऊक मोकळं. तर आता आपण जाऊया. तर आपण जाऊया आता हे बारी आहेत सोबत संजू बाबा. तर गावाला फायनली ज्या ठिकाणी येली भेटतात तर त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो, संजू बाबा आणि मी. तर ही असा कोडफळीची वेल, ही जर ढोरान खाले आणि पाणी पियाली तर लगेच मरतात ढोरा.
आणि आता असं आमचं काम, ह्या एलींचा काम झाला की आम्ही सुकलो की लगेच जाळून टाकतो. तर आता हे एली नेवचो आहेत आपल्याक. एली काढूक सुरुवात केलं संजू बाबान. आणि जंगलातलं वातावरण एक नंबरच असा बघू शकता, शांतता भरपूर असा. पहिले आपण येली काढूया. चला, पाच मिनटात एवढं येली काढला. आणि संजू बाबावरती असं, तर तो अजून येली काढता. म्हटलं आणि दोन तीन बंडल काढ, मग बस झाले. मच्छर तर खूप आहे, एवढी चावता ना रे, बस रे बस ऐको. तरी रुंबड आणि या रुंबडावरती सगळी कोडफळच गेलेली असं आणि त्याच्याच येली आपल्या काढूचे असत. थोडेफार काढला आम्ही आणि आता थोडेसे काढूचे असत, तर थोडं काढूया आणि मग जाऊया घराकडे. तर संजू बाबा की येल भेटली आणि ही अशी येल असता, तर अशीच येल वडूची असता. ही माका भेटली हय. आणि संजू बाबा काही मोठी भेटली आहे, पाळकांडच भेटला. पाळकांड पण चांगलं असतं, बेतळला की दोन होते. तर येली काढून झालेले असत आणि आता आम्ही चाललो घराकडे. संजू बाबांनी खांद्यावर घेतले, वाप्यात गेलंय का मी घेते. तर चला आता आपण जाऊया ते घेऊन घराकडे. हय तर मच्छरीन लय खाल्यान. वासरू सुकला हो, वासरू दाखव.
माझ्या एक बॅटरी दे चार्जिंग दे कडे.
पाडी आहे ना, भाऊंची गाय आली.
भाऊचा.
भाऊंची गाय आली रानातच. तर केदारच्या घराच्या इकडे आली. आणि हे सगळे
वर वर.
शिवाजी भियान मेलो.
त्यांनी काय?
चल हे तू डबो डबो खरवस किती किती गिरायक.
एक दोन तीन आपण तीन.
भाऊ दुसरा कोण होतो वासूर राहला काय होत काय वाटत काय
वा वा ते ते वासरू नको हा. तर केदारच्या घराकडे माझी गाय असतात संध्याकाळची, थंयच भाऊंची गाय ई आली आणि पाडी घातल्यान असा स्वतः मालक शिवाजी. तर ही पाडी ही बघा, पाडी मस्त. शिवाजी मालकाक काळजी बघा काय आहे ती गाय कोणची
काय काळजी आहेत नको.
कोणाच्या म्हशीने कोणा कुठं म्हशी
आणि हा ती एक म्हण असं ना, ती कोणाची म्हशी आणि कोणा उठा बशी. तर म्हशी याच्यो आणि उठा बशी विवेकच्यो.
आणि काय
असू दे, खरवसाक धनी डबो डबो वरून खरवस देणार.
फक्त पोताने नको.
खरवस देऊ नको, खरवसाची पार्टी करूया. खरवस पार्टी
गाडी
अख्खी वाढ धनग्यापासनं सगळे होत.
वासून पोताची गरज नाही हो.
तर चला वासरू आणि गाय घेऊन जावा, आम्ही येतो. गवात सुकवून झालेला असा आणि येली पण आणलेले असत आणि लाटे पण बांधून, लाटे काल बांधले नाही असत. तर ह्या माझा गेल्या वर्षीचा गवात असा, भरपूर गवात असा आणि त्यांची जागा साफ पण केलेली असा आणि आज हे तणस करूची असा. तर आधी मी लाटे घेऊन येते आणि संध्याकाळी तणस करूची. आणि संध्याकाळी संजू बाबा, ताता, भाऊ आणि कोण येता बघूया. तर मंग्यादाक पण सांगितले, तो पण येता का बघूया. तर संध्याकाळी तणस करून घेऊया, तणस झाली की आपण मोकळे. तर आपण आता जाऊया खाली शेतात आणि लाटे घेऊन येऊया, बांधलेले असत ते पेंडे, तर ते हाणूक जाऊया. सोनाली आणि मी हाणतला, आयन बांधल्यानं ते आय आमका उचलतली. तर चला ह्याच जागेवरती आपल्या तणस करूची असं. तर छकुली आणि सोनाली मुंबईसून इली आणि दोन दिवस झाले आणि गावात पण सुकवलेलं गावात बांधले नाही जाऊन आईन आणि सोनालीन. देवगडवरनं मावशी सकाळी सकाळी दिली.
काय नाही शनिवार ना कुठलं नाही गवत आणतो संध्याकाळीच करूची आहे ना, गवत आणता लांबचं जरा. काकी बसले खळ्यात.
छकुली मुंबईसून इला, भरपूर कपडे बिपडे काय माय काय माय घेऊन इला. तर आता जरा शाळेत जाऊक लागला, काल दोन दिवस झाले शाळेत जाऊक लागला. आणि आता आपल्याला जायचं असं गवत आणूक. तर लाटे बांधलेले असत, उचलायचो लाटो तो डायरेक्ट घराकडे आणून टाकायचो, उचलायचो लाटो तो डायरेक्ट घराकडे आणून. तर इकडे ज्या ज्या ठिकाणी मी सुकत घालूक गेलेलो आहे तर थंय असत सत्तावीस लाटे आणि हकडे काहीतरी दहा बारा होतेले. तर आपल्याला लाटे आधी लाटे आधी आणूचे असत. तर चला लाटे आणूया आणि संध्याकाळी तणस करूया.
तुका ना आम्ही लाटे नेताव ना, मग ते पहिले तकडचे लाटे नेवचे आहेत ना, ते नेतो. तर फायनली तलावाच्या बाजूकच आम्ही हा
तसं येतं आमचं ताट.
चला. तर फायनली तलावाच्या बाजूकच नानांची शेती असा, बबन परबांची. तर थंयच आम्ही इलाव आणि हे आता लाटे नेवचे असत. तर एक दोन तीन चार पाच <clears throat> पाचत आणि ते म्हणजे दहा एक लाटे होतले, म्हणजे पाच फेरी होतले. सोनालीचे पाच आणि माझे पाच, दहा फेरी होतले. आणि छकुली हय हय थांबतेला, कारण सगळी पोरगी शाळेत गेली आहेत आणि ह्या एकटाच. तर चला लाटो घेऊया आणि आपण जाऊया. तर गावाल्यानो दोन वेळा जाऊन टाकला आणि आता ही तिसरी ट्रिप असा. तर चला तसेच लाटे घेऊन घेऊन जाऊया आणि टाकूया घराकडे नेऊ. तर पाठीमागे माझ्या सोनाली असा, माझ्या डोक्यावरती लाटो असं, त्याच्यामुळे माका मोबाईल पकडूक भेटत नाही. तर चला असेच जाऊया आपण लाटो घेऊन. तर लाटे घेऊन जाऊया आणि घराकडे टाकूया आणि परत येऊया एकदा. आणि हे आता छकुली कंटाळला, तर छकुली पण घरात येता. सोनालीने लाटो घेतले ना. बाबू काय झाला? त्या कोपऱ्यात बांधलेले लाटे निलाव आणि ह्या पण कोपऱ्यात होते ते पण लाटे मी आणि सोनाली आणि दळवी इलेत. तर दळवी लाटो घेऊन जातात आणि ह्या कोपऱ्यात आता तीन लाटे असत. तर आता हे एक लाटो नेते मी. चला तर गावाल्यानो तळ तर घालून झालेलो असा. हय गावात होता जुना, जुना म्हणजे गेल्या वर्षीचा गावात होता, चांगला गावात होता. म्हटलं तळाक घालूया आणि तणशीच्या तळासाठी जुना गावात वापरले आणि नवीन गावात आणून थंय ठेवलेला असा. तर संध्याकाळी भाऊ येतले, संजू बाबा येतलो, ताता येतलो आणि मंगवादा येतलो. तर तेव्हा आपण तणस पूर्ण करूया. तर तळ तर घालून ठेवलेलो असा. दळवी आणि मी तळ घातलं. दळवी इले म्हणून बरा झाला, गावात आणून दुपारीच झाला. तर आता आपण दळव्यांका सोडूक मी जाते घराकडे त्यांच्या. तर चला संध्याकाळी आपण तणस फायनल करून टाकूया. तर गावाला नो दळवी इले म्हणून माझा गावात आणून झाला. तर गावात आणून आम्ही समोर टाकला असा दळव्याने आणि मी, आणि तळ घालूक लागले दळवी. दळवी पण तणस करायचे पहिले, आता काय ढोरं आहेत त्यांची, पण हे आम्ही गावात आणून ठेवला. बघू शकता, दाखवते तुमका. बाबू हात सोड ना जरा. तर ह्या हय आम्ही गावात आणून ठेवलं आणि खळ्यात पण ठेवलं. तर संध्याकाळी ह्याच गावात थंय तण असा तणशीवरती लावूचा असा. तर आता मी जाते दळव्यांका सोडूक. तर चला दळवी.
तर गावाला तीन वाजले, तीन वाजले आणि ताता येलो, संजू बाबा आणि भाऊ येलेत. तर त्यांची गवत लावता कोण नाही ताता. तर तनस करता आव. तर संजू बाबा येलो, कामाची आग आधी, कामाची आग आधी. तर ताता तनस करता.
जाहिरात मोठी होऊन दे.
तर गावाल्यानो तनस अर्धी झाली असा आणि ताता माझ्यासोबत तनस करता ताता. मी म्हटलं तर आपण पण थोडंसं फार शिकून घेऊया ताताकडनं तनस करूक, कारण पुढे माझ्या वयाचे तनस करणारे कोण नसतले, तर आपण पण तनस करूक शिकाया, यासाठी मी तनशीवरती असे. आणि भाऊ लाटो आणतात, तर हो बघा लाटो आणतात. हा तर अशा पद्धतीत लाटो टाकूचो लागता वरती आणि तो ताता हे सोडता. तर
थांबे थांबे
आता गावात खांब्या घालूचा आहे. तर ताता कशा पद्धतीत गावात लावता बघा.
सिस्टम बाजून टाकू.
होय, भरपूर उंचावरती होता आणि आता खाली येईल मी, भाऊ आणि मी खाली असं. संजू बाबा लाटे घेऊन येतं आणि त्यांनाच बघा कशी झाली आहे. तर ही झाडूची असं, झाडूची म्हणजे अजून त्याच्यावरती बडी असतं, त्या बडीन जरा झोडपं व्हायची, तर मग खाली होतेली, प्लेन होतेली. आणि भाऊ लाटो घेऊन येतात आता तिकडनं.
किती लाखांनी माझे तर लाख किती
तर ते त्या बाजून गेले, माकडला ह्या बाजून येतात.
सतत ना
आणि आता हय भाऊ हय निसन लावलेली असं आणि हयना वर चढतीत.
ते खाली तू सांग लावतो.
आणि संजू बाबा पण इलो हा वाप्यातलो एक लाटो घेऊन. संजय ये. हा हय टाक, नंतर घेतो आम्ही वर टाक. शेवटचे पाच सहा लाटे बाकी असत आणि आता तणस तणशीची टाप करून घेतल्या ना आता. तर आतमध्ये गवात टाकायचा आणि परत सोडायचा, परत टाकायचा थोडा थोडा, ते मग तशी टाप होतली. तर चला आता वाजले साडेचार आणि साडेतीनला आम्ही सुरुवात केलेला आणि आता वाजले असत साडेचार, म्हणजे आता थोडीशी आहे, एक अर्धा तास लागत, पाच वाजेपर्यंत मोकळे होतलो आम्ही. तर गावाला आमची तणस पूर्ण झालेली असा आणि टाप झाली असा आणि आता ते काय एट घेता आम्ही, एट तर काढूक नाही आहो. आमच्याकडे जी आम्ही येल आणलेला कोडफळीची, तर तीच येल बांधला आणि खाली जडसा सोकाटान बांधला.
घ्या, दोन घ्या.
तर दोन बाजून दोन बंद घेतला आणि एक आता आडवं बंद घेऊचो.
हे बाजू घे आणि हे बाजू घे.
तर आडवं बंद कशासाठी, तर वारं येतं आणि सगळं गावात पलाटता, तर त्याचसाठी. तर संजू बाबा अकडे असा
दोन काय दोन झाले आणखी दोन काय दोन घ्या.
उडवा
वर तर घेऊन दे, वर घेऊन दे.
जरा सैल जोडा मग तुला क्रॉस घेऊ कोई.
हा, होते होते. गाडी काय नको, एक आणि घेऊ अशी अशी घेऊ एकासाठी.
हा हा हा.
संजू इकडे हय हय. हं, बस. हय, हय, हय. बंद हो. हय, हा, बस. बस. हे काय नाही का?
तर आता संजू बाबा येट काढता गवताचोच, कारण ठोकळो नाही हा, त्याच्यामुळे येट काढले ना. आणि त्याच येटाक धरून ही येल बांधायची. तोडल्या आता आतमध्ये घुसता.
हो, हा, हा, इथे किती राहू? संजू ये.
थांबा थांबा, सोकाटा नाही येट काढून बांधूचा लागता.
नाही उभा.
हे बाई हा तिथपर्यंत
ते ते सोडलं सोडलं
हे घे जर,
कोण किती?
बस बस
अरे, होय का? होय.
हे घे हे घे. हम्म
किती आहे जोडे?
जरा द्यावा.
पंधरा जोडे.
बस झालो. हा हा बस झालो, बस झालो, बस झालो.
ते आठ झाले. तुला गाडी मारणार आहे.
एवढ्या हे बांध
हा बांधतोय थांब.
मग उडत नाही ती.
तर हे बांधून झालं असं. हे एक चार बंद घेतलं, मग आडवं बंद घेऊची काय गरज नाही. तर गावाला फायनली आमची तणस झालेली असा. ताता आहे बघ.
पांढरं सकाळी गेलो रे. पांढरं सकाळी गेलो.
त्याला अंगात घेऊ नको, सायटीक राव.
नाही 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 नाही.
हळू टेकू घेऊया.
धन्यवाद ताता, धन्यवाद भाऊनो, धन्यवाद संजू बाबा, धन्यवाद बाबा. तणस करून मोकळी केलंस ती.